नमस्कार मित्रांनो, मी दीपक घुले, कोकण सफर या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले सकाळचे 9 आणि आज असा नागपंचमी, तर आपलो नागोबा रणजित गाव घेऊन इले असतले घराकडे. तर आता आपण घरात जाऊया. मी आता असं डेअरीवरती कुंडनात गाय सोडलेली आहे, ती बांधतंय. आणि आता तर मित्रांनो, ही आपली दूध डेअरी आहे बघा. मागच्या व्हिडिओ तुम्ही बघला असताना मशीन क्लिनिकला लावलं आहे. आणि आता आपण जाणार आहोत कुंडनात गाय आणूसाठी. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण चाललो कुंडनात आणि आपल्या दुधाची गाडी येऊची अजून. कॅना भरलेली आहेत. दुधाचा टेम्पो येऊचा. ही बघा, चार कॅना भरली आहेत. मित्रांनो, या कुंडनात आपली गाय आधी बघा. याच्या तिका आता हाणूची आपण जाऊन. ए ये ए, जवळ गेला की पळतली ती गाय बघा आता. आणि जे आपले बाकीचे गाय आहेत ते सकाळी जात माळावर गेले, माळावर सोडले. ए बुड्डी आहे चप, साधी आपण ती. हो हो, इहे इहे, हो हो, पळता पळता पळता, हा हा, हो हा. तर मित्रांनो, गाय वाड्यात आणून बांधलं ही बघा. चार टाकलंय तिका, चार खाता. आणि ही चांदणी आमची छोटूशी, ही गावठी गायची पाडी आहे. बघ बघ बघ, चारी दुवास किती. तर मित्रांनो, आता येईल मी घराजवळ, आंघोळ करते, देव धुवचत आणि मग हे नागोबा पुसतलंय. तर चला, आंघोळ करू जाते. आता मी देव धुवून घेते आणि देवपूजा करतलंय. तेल घातलेलं काय घ्यायच्या?
नाही आधी घातलं.
सारी आता. सुनो हा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. संकेत आणि पांडव असले झाडा राहणार होता. घेऊ. तर मित्रांनो, आता आपले तिकडचे देव धुवून झाले, आता पूर्वज दगडी ते देऊसाठी येईल आता मी. तर पूर्वज आता धुवून घेत आहे. बघा, हे आमचा देव. ही पिंडी आहे बघा आमच्याकडे. तशाच हे परत नंबरावर ठेवलं आहे बघा हे.
म्हणजे देवाकडे.
ठेव घेत आहे.
ह्याच्यात
तांदूळ दे काढून थोडेसे.
पिंडीच्या भाड्यात नाही हो.
नाही.
तुझ्यावर रोड तर माझा जेवण होता.
तू सांगा मागा नंतर करू.
अंदाज येत
तू सांगा नंतर पूज म्हणून.
का नागोबा नंतर आधी देव नागोबा काढून.
नाही नाही, देव नंतर काय पूजना होतो.
देव नाही, देव पूज.
राजा राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय. तर मित्रांनो, आता आपला नागोबा आणून ठेवलेला आहे बघा, रांगोळी काढून झाली. आता मी पुसतोय नागोबा.
नैवेद्य देते. तर मित्रांनो, आपल्या मूळ घराचा नागोबा आहे बघा. पूजा बिजा सगळा करून झालाय मी. आता दुपारी नैवेद्य दाखवणार, खीर. तर मित्रांनो, आता आपलं नागोबा बिगोबा पूजून झालेला, सगळा करून झाला. आता फक्त नैवेद्य दुपारी दाखवतो, खीर तो दाखवणार. तर आता आपल्या ह्या घरातलं नागोबा दाखवते तुमका. तो हे बघा आपलं नागोबा. पूजा बिजा सगळा झालेला आहे. पेंटर, रणजित पेंटर यांच्याकडे. तर आता मित्रांनो, नागोबाप्पाचं विसर्जन करते मी, अळवात नेऊन ठेवणार आहे. तर चला जाऊया आता. तर मित्रांनो, हे आता नागोबाचं आपण अळवात ठेवणार आहोत. अळवाच्या खाली. आधी ठेवते आणि मग तुमका दाखवते. ते बघा, दोन आपले नागोबा ते ठेवला.